नमस्कार मित्रांनो, मी राजू नानाजी फुके, आपला होस्ट PkNM परम डॅश परम व्हॉइस या यूट्यूब चॅनलचा. तर आजचा विषय आहे आरोग्य. तर आपलं आरोग्य कसं ठीक करायचं आणि काय आरोग्याला प्रॉब्लेम येतो. तर आयुर्वेदानुसार सर्व रोगे मलाश्रये, याचा अर्थ काय आहे की <clears throat> सगळ्या आपलं जर पोट ठीक नसत असेल तर आपलं आरोग्य चांगलं नाही, अनेक बिमाऱ्यांचा माहेरघर बनते. मग आपल्याला या बाबतीत कसं आहे, तर आयुर्वेदिकचा उपयोग काय? मी काही डॉक्टर नाही आहे, म्हणजे मी आयुर्वेद <clears throat> तर सर्व माझा स्वतःचा अनुभव काय, सत्याचे प्रयोग तसे माझे प्रयोग आरोग्याचे. तर आपल्याला सकाळी 1 चम्मच शुद्ध गाईचे तूप, नाही मिळाले तर म्हशीचे, 1 चम्मच घेतल्याबरोबर आतड्याला एक लुब्रिकेशन होतं आणि तसंही शुगर किंवा या गोष्टीला एक प्रोटीनचा एक साथ मिळतो. ज्यांना कोणती हाय BP रिक्स आहे, मी त्यांच्याबद्दल त्यांनी स्वतः विचार करून स्वतः घ्यावा. माझा हा स्वतःचा प्रयोग. त्यानंतर मी त्यावर 1 चम्मच त्रिफळा. त्रिफळा हे वेगळ्या पद्धतीने घेतलेलं आहे. म्हणजे त्रिफळामध्ये आवळ्याचं प्रमाण 3 पट, हरडचं प्रमाण 1 चम्मच 1 आणि बिहाळा 2, अशा रीतीचं त्रिसूत्री जी नेहमी बाजारात मिळते तसं नाही, ते मी स्वतः बनवलेलं आहे. तर किंवा बनवून आम्ही सांगितल्याप्रमाणे बनवून मिळालं आहे. तर हे घेतल्यानंतर चहा कोणताही घ्यायचा नाही, चहाची सवय दूर ठेवा. मग तुम्हाला स्वतःच अनुभव होईल. स्वतः अनुभव झाल्यानंतर आपली फीज कॉमेंट्समध्ये जरूर लिहायचं. फायदा झाला तर, नुकसान झालं तरी काही हरकत नाही, तुमची मर्जी. आणि हे सगळं पैशाविना चालत नाही. आपण डॉक्टरांना नंतर किती रुपये देतो त्याचा हिशोब प्रत्येकाने करावा. हार्ट करता किती आहे, 6.5 लाख रुपये आपला असल्याशिवाय हॉस्पिटलमध्ये कोणतीही इमर्जन्सी स्वीकारल्या जात नाही किंवा त्याप्रमाणे इलाज होत नाही. त्यानंतर काय होतं ते नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि शुगरमुळे आपण काय, मी स्वतःच गोळी घेतो, पण ते प्रमाण कमी होईल असं मी पाहतो. किंवा कोणीही घेत असेल तर त्याला कमीत कमी 20 रुपये रोज, 40 रुपये रोज, म्हणजे 1200 रुपये लागतात. मग आपण ठरवायचं, आपण आपल्या वहीत लिहायचं आणि ज्या कोणाकडून आपला फायदा झाला त्याला परतफेड करायची. कारण आपण कधीकधी संचितामध्येही जमा करीत राहतो.
आणि आपला हिशोब किशोब हा ईश्वरी चरणी ठेवायचा आहे, कारण नंतर तो बघणारच आहे. धन्यवाद. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.